अक्कलकोट शहर आणि तालुक्यातील शाळा व महाविद्यालय तक्रारपेटी तसेच निर्भया पथक आठवड्यात एक दिवस शाळा आणि महाविद्यालयास भेट देऊन सखोल चौकशी करण्यात यावी, यासाठी निवेदन अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव यांना राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील बंडगर यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. यावेळी अक्कलकोट तालुका अध्यक्ष दत्तात्रय माडकर, युवक आघाडीचे तालुका अध्यक्ष दाजी कोळेकर, अक्कलकोट शहर युवक आघाडीचे अध्यक्ष निलेश लवटे, विठोबा कोळेकर, संतोष फुलारे, मधुसूदन माशाळे, रवी भजंत्री, अवधूत फुलारे आदी उपस्थित होते. पोलीस प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की राज्यात सध्या अल्पवयीन मुलींवर तसेच शाळकरी मुली, महाविद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थिनींवर, महिला वर्गावर मोठ्या प्रमाणात अत्याचार, छेडछाड, बलात्कार, खून करण्याचे प्रसंग दिवसेंदिवस वाढत आहेत. एकीकडे महिलांना खुश करण्यासाठी लाडकी बहीण योजना आणली जात असताना दुसरीकडे त्याच लाडक्या बहिणीला सुरक्षा कवच पुरवण्याचे काम शासनाकडून होणे अपेक्षित आहे, परंतु सध्या तरी तसे होताना दिसत नाही. म्हणून पोलीस प्रशासनाने शहर आणि तालुक्यातील प्रत्येक शाळेला सक्त सूचना देऊन दर्शनीय भागात तक्रारपेटी उपलब्ध करून द्यावी, अन्यथा राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने सर्व शाळा महाविद्यालयांना तक्रारपेटी उपलब्ध करून देऊ, असे रासपचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनील दादा बंडगर यांनी सांगितले. तसेच निर्भया पथक आठवड्यात एक दिवस तरी शाळा आणि महाविद्यालयास भेट देऊन सखोल चौकशी करावी, जेणेकरून दुष्कृत्य करणाऱ्यांवर वचक बसेल आणि अशा घटना पुन्हा घडणार नाहीत. याबाबत जनजागृती करण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.